अ, ॲन आणि द. इंग्रजीमधले हे इतकेसे छोटे शब्द, पण गोंधळ किती मोठा करतात, नाही का? म्हणजे कधी ए वापरायचं, कधी ॲन, डोक्याला ताप होतं मम्मच. पण खरं सांगू, हे अजिबात अवघड नाहीये. चला तर मग आजच्या या विश्लेषणात आपण हा सगळा गुंता एकदाचा आणि कायमचा सोडवून टाकूया. सुरुवातच करूया एका अशा प्रश्नाने जिथे बहुतेक लोक चुकतात. काय वाटतं, अ युनिव्हर्सिटी बरोबर आहे की ॲन युनिव्हर्सिटी? हा प्रश्न साधा सोपा वाटतो, पण इथेच खरी गोम आहे. काळजी नसावी, या विश्लेषणाच्या शेवटी याचं उत्तर अगदी स्पष्ट झालेलं असेल. आता युनिव्हर्सिटीचं ते कोडं सोडवण्याआधी आपल्याला थोडं मागे जाऊन काही मूलभूत गोष्टी समजून घ्याव्या लागतील. म्हणजे आर्टिकल्स नक्की आहेत तरी काय आणि त्यांचं वाक्यात काम काय असतं? चला, अगदी मुळापासून सुरुवात करू. तर अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आर्टिकल हे नामाच्या आधी बसतात आणि त्या नामाबद्दल आपल्याला थोडी अधिक माहिती देतात. म्हणजे ते नाम कोणतंही एक सर्वसाधारण नाम आहे, जसं की एक मुलगा, की ते एक विशिष्ट नाम आहे, जसं की तोच मुलगा, हे आपल्याला आर्टिकलमुळे लगेच कळतं. आपलं हे सगळं विश्लेषण या एकदम सुटसुटीत नोट्सवर आधारित आहे, त्यामुळे सगळे नियम समजायला खूपच सोपे जाणार आहेत. चला तर मग थेट पहिल्या नियमाकडे वळूया. बरं, आर्टिकल्समध्ये सगळ्यात जास्त गोंधळ कुठे होत असेल तर तो होतो ए आणि ॲनमध्ये. यांना इंग्रजीत इंडेफिनिट किंवा अनिश्चित आर्टिकल्स असं म्हणतात. का? कारण ते कोणत्याही एका सामान्य म्हणजे निश्चित नसलेल्या नामाबद्दल बोलतात. आता या स्लाइडवरची सगळ्यात महत्वाची गोष्ट नीट पहा. एचा वापर होतो व्यंजन ध्वनीने सुरू होणाऱ्या शब्दांआधी आणि ॲनचा वापर होतो स्वरध्वनीने सुरू होणाऱ्या शब्दांआधी. इथे मी ध्वनी या शब्दावर जोर देतोय, अक्षरावर नाही. आणि हाच सगळ्यात मोठा क्लू. अची उदाहरणं बघूया. अ बॉय, अ पेन हे अगदी सरळसोट आहे. पण आता इकडे लक्ष द्या, अ युनिव्हर्सिटी आणि अ युरोपियन कंट्री. थांबा थांबा, काहीतरी गडबड वाटतेय ना? अरे, यू आणि ई हे तर स्वर आहेत, म्हणजे वावेल्स. मग त्यांच्या आधी ए कसं काय आलं? हाच तर खरा खेळ आहे. थांबा, याचं उत्तर थोड्याच वेळात मिळणार आहे. आता ॲनची उदाहरणं पाहू. An ॲपल, ॲन अम्ब्रेला हे अगदी नियमात बसतंय. पण ॲन आवर आणि ॲन ऑनेस्ट मॅनचं काय? अरे बापले, इथे तर शब्दाची सुरुवात एच या व्यंजनाने म्हणजे कॉन्सनंटने झालीय. म्हणजे नियम दोन्हीकडे चुकत आहेत असं वाटतंय. असं का होतंय? ए आणि ॲनचा तो गोंधळ सोडवण्यापूर्वी आपल्याला पटकन तिसरा आर्टिकल समजून घ्यावं लागेल. ते म्हणजे द.
याला डेफिनेट किंवा निश्चित आर्टिकल म्हणतात. नावावरूनच कळतंय की हे फक्त आणि फक्त विशिष्ट गोष्टींसाठीच वापरलं जातं. म्हणजे बघा, जेव्हा आपल्याला अनेक गोष्टींमधून एकाच विशिष्ट गोष्टीकडे बोट दाखवायचं असतं, तेव्हा ध वापरलं जातं. हे त्या नावाला एकदम खास, एकदम स्पेसिफिक बनवतं. कसं, ते काही उदाहरणांमधनं बघूया. उदाहरणार्थ, द सन, सूर्य एकच आहे, विशिष्ट आहे. The Taj Mahal, तोही जगात एकच आहे. किंवा समजा आपण म्हणालो, "The book you gave me", म्हणजे दुसरं कोणतंही पुस्तक नाही, तर फक्त तेच पुस्तक जे मला दिलं गेलं होतं. कळते दमुळे गोष्टी कशा एकदम निश्चित होतात? आणि आता आपण त्या क्षणी आलो आहोत जिथे ए युनिव्हर्सिटी आणि ॲन मागचं सगळं रहस्य उलगडणार आहे. हा एकच नियम आपल्या डोक्यातला सगळा गोंधळ कायमचा दूर करणार आहे. तयार आहात? तर मग काय वाटतं, आपण स्पेलिंगच्या स्पेलिंगवर लक्ष द्यायचं की त्याच्या उच्चारावर, म्हणजे त्याच्या ध्वनीवर? सगळा खेळ कशाचा आहे, स्पेलिंगचा की साऊंडचा? आणि उत्तर आहे ध्वनी. हो, साऊंड. फक्त हे एक वाक्य डोक्यात अगदी फिट करून ठेवा. आर्टिकल्स स्पेलिंगनुसार नाही, तर ध्वनीनुसार वापरले जातात. बस, हाच तो मास्टर की नियम आहे जो सगळी कुलुपं उघडतो. चला, आता आपल्या पहिल्या प्रश्नाकडे परत येऊ. युनिव्हर्सिटी हा शब्द जरी यू या स्वराने सुरू होत असला तरी त्याचा उच्चार ऐका. आपण अ युनिव्हर्सिटी नाही, तर युनिव्हर्सिटी म्हणतो. म्हणजेच उच्चाराची सुरुवात य या व्यंजन ध्वनीने होते आणि म्हणूनच आपण ए युनिव्हर्सिटी म्हणतो. पाहिलात, किती सोपं आहे? आणि हाच नियम हाव या शब्दालाही तंतोतंत लागू होतो. जरी स्पेलिंग एचनी सुरू होत असलं तरी त्याचा उच्चार हव असा होत नाही, तो होतो अव. इथे एच सायलेंट आहे आणि उच्चाराची सुरुवात अ या स्वर ध्वनीने होते, म्हणूनच आपण म्हणतो ॲन आवर. आता सगळा गोंधळ दूर झाला असेल, नाही? त्यामुळे हे शब्द जरी छोटे वाटत असले तरी त्यांच्याकडे दुर्लक्ष करून अजिबात चालणार नाही. आर्टिकल्सचा योग्य वापरच आपलं बोलणं आणि लिहिणं अधिक प्रभावी आणि व्याकरणदृष्ट्या अचूक बनवतो. आणि जाता जाता एक विचार. इंग्रजी भाषेत असे आणखी कोणते नियम आहेत जे शब्दाच्या स्पेलिंगवर किंवा दिसण्यावर नाही, तर फक्त आणि फक्त त्याच्या उच्चारावर, म्हणजे ध्वनीवर अवलंबून आहेत? जरा यावर नक्की विचार करा. पुन्हा भेटूया पुढच्या विश्लेषणात.